नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या श्री भक्ती या चॅनेलमध्ये. श्रोते हो, आज आपण पाहणार आहोत अध्याय 20वा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री navnath bhaktisar अध्याय 20वा. मैनाकिनीचे पूर्वचरित्र, गोरक्षनाथाचे तबलावादन व गुरु मच्छिंद्रनाथांची भेट. श्रोते हो, आपण पाठीमागील 19व्या अध्यायामध्ये गोरक्षनाथ हे स्त्रीराज्यात प्रवेश केल्याचे वार्ता बघितली. तर पुढे आपण कथेला सुरुवात करूया. पुढे मारुतीने लहान रूप धारण केले व शृंगमुरुडात जाऊन गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश केला. त्यावेळी राणी पद्मिनी म्हणजेच मैनाकिनी आपल्या मंचकावर स्वस्थ निजली होती. तिच्या दासी वगैरे दुसरे कोणी जवळ नाही असे पाहून मारुतीने तिच्या महालात जाऊन मंचकावर बसला. त्याने राणीचा हात धरला तेव्हा ती जागी झाली व मारुती तिच्या दृष्टीस पडला. त्या सरसे तिने त्याच्या पायांवर मस्तक ठेवले. त्या राणीला तिलोत्तमा, मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती. मारुतीने मैनाकिनी राणीचा हात धरल्यानंतर तो म्हणाला की, मी वचनात गुंतल्यामुळे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केला, परंतु तो आता येथे फार दिवस राहणार नाही. का की मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ हा त्यास घेऊन जाण्यासाठी येथे येत आहे. तो सर्वांना अजिंक्य आहे. मी तुझ्यासाठी पुष्कळ उद्योग केला. श्रीरामांनीही सांगून पाहिले त्याला, परंतु आम्हा उभयतांचे त्याने काही ऐकले नाही. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास नेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मारुती स्पष्ट बोलला. तसेच मारुतीने मैनाकिनीस सांगितले की गोरक्षनाथ आता येईल, त्यास हर युक्तीने येथे रमवू, पण तो विषयासक्त नाही हे लक्षात ठेव आणि जसे होईल तसे करून त्यास तुझ्या छापेत आण. इतके सांगून मारुती निघून गेल्यानंतर मैनाकिनी राणी चिंतेत पडली. इकडे गोरक्षनाथ कलिंगा वेश्ये समागमे शृंगमुरुडास जाऊन पोहोचला. ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली. तेथून ती वेश्या आपला सारसरंजाम बरोबर घेऊन राजवाड्यात जावयास निघाली. तिच्या समागमे 5-7 जणी होत्या. तिने आपण आल्याची वर्दी देण्यासाठी द्वारपाळास सांगितले. त्यांनी तो निरोप राणीस कळविल्यावर तिच्या बरोबरीच्या मंडळीसुद्धा कचेरीत आणावयाचा राणीने हुकूम दिला. त्यावरून ती सभेमध्ये गेली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसला होता व शेजारी मैनाकिनी राणी होती. त्यांच्या तैनातीस पुष्कळ स्त्रिया हजर होत्या. कलिंगेने दरबारात आल्यावर पद्मिनी राणीस सांगितले की आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आले आहे व आपले ईश्वर पाहून समाधान पावले. तिने त्यावेळी पद्मिनीची फार स्तुती केली. नंतर त्याच रात्रीस कलिंगेचा नाच करण्याचे राणीने नक्की ठरवल्यावर कलिंगा आपल्या बिराडी गेली.
त्या समारंभाकरिता मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली व कलिंगेला आणावयाला पाठविले. तेव्हा ती आपला साज सरंजाम घेऊन जाण्यास सिद्ध झाली. ते पाहून गोरक्षनाथही तिज समागमे जाण्यास निघाला. जाण्यापूर्वी त्याने तिला एकांती बोलावून सांगितले की, मृदंग वाजवावयास मला दे, तो मी इतक्या कुशलतेने वाजवीन की मच्छिंद्रनाथासह राणीस खुशच करीन. त्यावेळी लागेल तितका पैसा तू त्यांच्याजवळून मागून घे. परंतु कलिंगा म्हणाली की, मी तुला बरोबर घेऊन गेले असते, परंतु तेथे सर्व स्त्रिया असून पुरुषाला जाण्याची मनाई आहे. तुला पाहून त्यांच्या मनात विकल्प येऊन अनेक संशय येतील. ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाले, मी स्त्रिया रूपाने येतो. यात दोन फायदे आहेत. गुरुची भेट मला व्हावी हे माझे कार्य होईल व तुलाही पैसा पुष्कळ मिळेल. हे त्यांचे म्हणणे कलिंगेने कबूल केले. मग उत्तम तऱ्हेने लुगडे नेसून, चोळी घालून, वेणीफेणी करून व दागदागिने घालून त्याने हुबेहूब स्त्रीचा वेश घेतला. नंतर ती सर्व मंडळी थक्क झाली. उर्वशीसारख्या स्त्रियांनी दासी व्हावे असे ते अप्रतिम रूप होते. ते पाहून राणी वगैरे मंडळींनी तिची अत्यंत वाखाणणी केली. कलिंगा मुख्य नायकीण, पण तिचेही गोरक्षनाथाच्या स्त्रीरूपापुढे तेज पडेनासे झाले. त्याने ताल सूर बरोबर जमवून मृदुंगावर थाप दिली. नंतर नाच सुरू झाला. त्यावेळचे कलिंगेचे गाणे ऐकून सर्वांस अत्यानंद झाला. गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास पाहताच मनातल्या मनात नमस्कार केला व इतके दिवसांनी दर्शन झाल्याने आपण कृतार्थ झालो असे त्यास वाटले. तेथील नृत्यगायनाचा समारंभ फारच अपूर्व झाला व खुद्द मच्छिंद्रनाथांनी मान डोलावून शाबासकी दिली. परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदंग वाजवीत असता मधून मधून चलो मच्छिंदर गोरख आया असा ध्वनी वारंवार उठवी. तो ऐकून मच्छिंद्रनाथास धचका बसे व गोरक्ष कसा आला ह्या विचारात तो पडे. त्या आवाजाने त्याचा चेहरा उतरून गेला व गाण्यावरून त्याचे मन उडाले. तेव्हा असे होण्याचे कारण पद्मिनीने म्हणजेच मैनाकिनी राणीने विचारले. त्यावरून त्याने तिला गोरक्षनाथाचा सर्व प्रकार मुळारंभापासून कळविला. मारुतीने पद्मिनीस म्हणजेच मैनाकिनी राणीस गोरक्ष आल्याविषयी सांगितलेली खूण पटताच तीही खरकन उतरून गेली. तेणेकरून त्या गाण्याच्या आनंदरंगाचा भंग झाला. तरी मैनाकिनी तशीच लक्ष देऊन ऐकत होती. काही वेळाने तिच्याही श्रवणी तसाच आवाज पडला. मग तिने कलावंतिणीस सांगितले की, आमच्या संग्रही मृदंग आहे, तो वाजवून पहा. त्यावरून तिने तो वाजविला असताही तोच आवाज निघू लागला. राणीने आपली कलावंतीण वाजवावयास पाठविली, पण तिला चलो मच्छिंदर गोरख आया हे शब्द काढता येईनात. तेव्हा त्या स्त्रीवेषधाऱ्याला म्हणजेच गोरक्षनाथाला मैनाकिनीने एकीकडे नेऊन खरा प्रकार सांगण्याविषयी प्रार्थना करून गुरुची शपथ घातली. तेव्हा प्रगट होण्याचा हाच योग्य समय आहे असा विचार करून तो तिला म्हणाला की, मी खरोखर स्त्री नव्हे.
मच्छिंद्रनाथांचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे. तुझ्या राज्याच्या व्यवस्थेमुळे मी स्त्रीवेश घेतला आहे. ते ऐकून मैनाकिनी त्याच्या पाया पडली. मग रत्नखचित अलंकार, पुरुषांची उंची वस्त्रे आणून गोरक्षनाथास दिली. तेव्हा त्याने स्त्रीवेश टाकून पुरुषवेश घेतल्यानंतर ती त्याचा हात धरून त्यास सभेमध्ये मच्छिंद्रनाथाकडे घेऊन गेली. तेथे तिने मच्छिंद्रनाथास खुणेने इशारा केला व सांगितले, तुमच्या भेटीची इच्छा धरून गोरक्षनाथ येथे आला आहे. प्रारब्ध उदयास आले म्हणून आज हा येथे दृष्टीस पडत आहे. ह्याच्या योगाने संपूर्ण राष्ट्रास मोठे भूषण आहे. आता माझी सर्व काळजी दूर झाली. राज्याची जोखीमदारी आपल्या अंगावर घेऊन हा मुलगा नीट राज्यकारभार चालवील. हा आता आपला धाकटा भाऊ मीननाथ याचेही उत्तम संगोपन करील. अशा प्रकारे मैनाकिनीने त्यास मोहून टाकण्याचा उत्तम घाट घातला. परंतु तिचा बेत पाहून गोरक्षनाथास हसू आले. तो तिला म्हणाला, आम्ही शुद्ध वैष्णव लोक, आम्हास हे भूषण काय कामाचे? विधवेला कुंकवाची उठाठेव कशाला पाहिजे? असे जरी त्याने बाह्यतः म्हटले तरी मच्छिंद्रनाथ त्याच्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसे वागवील तसे वागण्याचा त्याने बेत केला. नंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाच्या गळ्यास मिठी मारली व कलिंगा नायकिनीस बहुद्रव्य देऊन निरोप दिला. नंतर गुरुने शिष्यास नवल वर्तमान विचारले. तेव्हा त्याने आपली संपूर्ण हकीकत त्यास कळविली व आता तुम्हास सोडून मी कदापि एकटा राहावयाचा नाही म्हणून सांगितले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथानेही त्याची पुरेपुरीने समजूत करून म्हटले की, तुझ्याविषयी मी निरंतर विचार करीत आहे, पण काय करू, न घडावे ते घडून आले. मला मारुतीने गोवून येथे आणून घातले, पण तुझ्या वाचून मला येथे चैन पडत नाही. अशी बहुत प्रकारांनी त्याची तो समजूत करू लागला. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला की, तुमचे शिष्य अनेक आहेत. तुम्ही जाल तेथे दुसरेही पुष्कळ शिष्य कराल. त्या योगाने तुमची माया सर्वाठायी वाटली जाईल. पण मला तर तुम्ही एकटे गुरु आहात, म्हणून माझा सर्वस्वी लोभ तुमच्यावर. जशी माशांना उदका वाचून गती नाही, तशी माझा सर्व आधार काय तो तुम्हीच आहात. असे भाषण करीत असता गोरक्षनाथाच्या नेत्रावाटे आसवे गळत होती. मग मच्छिंद्रनाथाने त्यास पुष्कळ बोध करून त्याचे समाधान केले. त्यावेळी त्यांची प्रेमाची बरीच भाषणे झाली. नंतर उभयतांनी एके ठिकाणी भोजन केले व एकाच ठिकाणी निद्रा केली. दुसरे दिवशी सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मीननाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसून गोष्टी सांगू लागले. श्रोते हो, आजचा अध्याय 20वा हा समाप्त झाला. श्रोते हो, तुम्हाला जर आजची कथा अगदी मनापासून आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन अध्यायामध्ये. धन्यवाद.